jaysevalal. देखो, आपण हमेशा एक रडगराणो रकाडाचा मातेमय बसार मेलेचा की वो लोक आपल्यासोबत हानू किदे, ये लोक आपल्यासोबत हानू किदे, वो हानू किदे, तुनू किदो, आमके फलाणा उपरती पाणी पराय, आपण कन कोणी आय दिने, आपे हाला पेष्टा किदे, आपल्यासोबत दुर्व्यवहार किदे. बस ये वातेमा आपण जो कोण गुरफट मेलेचा. वो आपल्यासोबत किदे का किदे, काही कारण र वंदेमय यात्रा एकता कुकाई छ, वो एकजुटेती कुकाई रच, वो हानू किदे कारण की वंदेकन आस कुणस ताकद छ, असो कुणसो मनशा छ, असो कुणसो वंदेकन नीती धर्म छ की वो हिसाबेती वो लोक जो कोण दुसरे पर अत्याचार करच, दुसरेन जो कोण तुच्छ समजच, दुसरेन जो कोण गुलाम समजच. ये वातेर का नाही विचार किदे काही विचार कोणी किदे? विचार करेर आपल्याकडं टाईम छे नाही, फक्त आपल्यासोबत ये हानू किदे तुनू किदे. देखो, वेळ रच, वेळ आची बला रच, आपण वो माहिती बाहेर निकळे रच, वो वाते माहिती बाहेर निकळन ओंदेकन काही आची वात छ, वो वात काढेरन आपले समाजेमाय बदल कुकाई घडायचं येर विचार करो. फक्त वो वात लेताणी आपण भेटरेचा आणि अंग काही करेच आपण काहीही मालम छे नाही. एक आवच एक वात बकन चलो जावचं, दुसरं आवचं दुसरं वात बकन चलो जावचं. अरे वो बकेती तार समाजेमय कुणसो बदल घडरोचो. जतलगच समाज एक वेनी वतलगच तम कतराई जर मातो पटकेन कतराई जर काही के तो वर काहीही फरक पडेनी. आणि जर जे मनक्या जे मनक्या जे पहिलेरी वात काढन आणि जर बदलायर प्रयत्न करू तो वर आतरा मूर्ख मनक्या कोई छे नाही. लारेर वाते कंती आदर्श लो, वर कंती आपण काहीतरी शिकवाडी लो आणि अंग काही करेरचो वर विचार करो. अंग कुकाई आपण आंगेर पग कुकाई मेलेरचो वर विचार करो. एकता निर्माण करो, एक जाग आव, एक जाग रियो, एक विचारे ती चाल्यो जनवात घडिय. अरे खेचा खाची मत दंजारेच ये वलटी सलटी पहिलेरी वात लेताणी बेसरेचा आपण. पहिलेरी वातेम काही अर्थच जे आज आपण एक मिनिट बाद में चलो गो तो ओमाई आपण वापस तो ला सका नहीं होना, ओमाई बदल घडा सकाचा काही, जे वात घडगीच ओमाई बदल घडा सकाचा काही घडा सका नाही. बदल के माई घडा सकाचा आजे माई, सवारेम बी घडा सका नाही आजे माई, कारण की जगणो आजे माईच. तो आजे माई काही करेच वर विचार करो, वर बद्दल बोलो. उठ सूट जायरो पहिले वते ती लायरो हानू किदे तुनू किदे मने माई वो वाते जर आपण रिपीट किदे तो आता आपण मने माई रिस लावच, निगेटिव्ह थॉट्स लावच, आंगेर मनक्याबद्दल आपण जो कोण फक्त दुश्मनी लावच.
तो वो वात आपण करेर छेनी. आपण आजेर वात करेर छ, आजेर असं वात करेर छ की जीवनामध्ये बदल कुकाई घडायरो, आपे समाजेमा एकता कुकाई निर्माण करेरो, आपे समाजेमा व्यसनमुक्ती कुकाई करेरो, आपे समाजेमा खरा पुडी असो वसो ये काय कस तमार वो गंजी पत्ता, फालतू खर्च, दसरा ये वात कुकाई बंद व आणि दी पिसा कुकाई जमाव आणि वो दी पिसा जमा आणि समाज कार्य कुकाई वो आपण लगा सकया आणि कुकाई आपण एक रे सकिया, कुकाई आपण आंग बढ़न सकिया, वर बद्दल विचार करू नी.
माझा लेगा भैया.
बाहर से
पैसा
बाहर से ले लो, कौन सा लेना है?
पैसा पैसा.